नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपलं शरीर आणि आपलं मन दोन्हीही कायम निरोगी राहावं, आपली त्वचा, केसांचं आरोग्य आणि सौंदर्यासाठी आपण खाल्लेल्या अन्नाच्या पचनामधून तयार झालेले टॉक्सिन्स, टाकाऊ पदार्थ म्हणजेच मल हे रोजच्या रोज आपल्या शरीरातून बाहेर काढणं म्हणजेच रोजच्या रोज पोट व्यवस्थितपणे साफ होणं हे खूप आवश्यक असतं. तसंही म्हणतात ना की पोट साफ तर सर्व रोग माफ. पोट साफ नाही झालं तर बराच काळ ही घाण आपल्या पोटामध्ये तशीच साठत गेली तर त्याचा परिणाम म्हणून आपलं शरीर हे अनेक आजारांचं घर बनतं. इम्युनिटीसुद्धा कमी होते, उत्साह नाहीसा होतो, चेहऱ्यावरचं तेजही निघून जातं आणि त्यावर पिंपल्स आणि वांगाचे डाग येतात की ज्यासाठी बाहेरून तुम्ही कितीही कुठलीही क्रीम वापरली तरीसुद्धा ते जात नाहीत. आणि खरं तर ही म्हणजे पोट साफ होणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण आजकाल बऱ्याच जणांना त्यासाठी औषध चूर्ण घ्यावी लागतात, जोर लावावा लागतो आणि असं बराच काळ जर का सुरू राहिलं तर पुढे जाऊन तुम्हाला मूळव्याध, फिशर, भगंदर यासारखे आजार होण्याचा धोका देखील वाढत असतो. आणि म्हणूनच हा त्रास मुळापासून बरा करण्यासाठी 3 साधे सोपे नियम की त्यासाठी कुठलेही पैसे तुम्हाला खर्च करावे लागणार नाहीत आणि तरीसुद्धा अतिशय उपयुक्त असे ठरतील, प्रभावीपणे काम करतील. खरं तर तुम्ही कुठेतरी हे नियम ऐकलेही असतील, पण त्यामागचं शास्त्र आपण सर्वांनी थोडंसं समजून घेतलंच ना तर आपसुकच योग्य रीतीने हे नियम पाळले जातात आणि मग 100% त्याचा फायदा आपल्याला होतोच होतो. आणि अर्थातच व्हिडिओच्या शेवटी कुठलेही साईड इफेक्ट नसतील, सवय लागणार नाही असं रामबाण पोटसाफ होण्यासाठीचं घरगुती औषधसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी एक छोटीशी नम्र विनंती आहे, तुम्ही जर Krishvi's vlog या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल. पहिला नियम म्हणजे आपलं रात्रीचं जेवण हे 7च्या आत किंवा जास्तीत जास्त 8 वाजेपर्यंत झालं पाहिजे, कारण जेवण आणि झोप यामध्ये नेहमी 2 ते 2.5-3 तासांचं अंतर हवं. हा नियम तुम्ही बऱ्याचदा ऐकला आहेच, पण नेमका संबंध काय आहे रात्रीचं जेवण आणि पोट साफ होणं? तर आपण खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थितपणे पचन झालं की शरीरामध्ये त्याचं विभाजन हे सार आणि किट्ट भागामध्ये होत असतं. सार भागापासून आपल्या शरीराला आवश्यक असणारे पोषक घटक सप्तधातू तयार होतात, तर किट्ट भागापासून मल तयार होत असतात. अन्नपचन जर का पूर्ण झालं तरच मल हा व्यवस्थितपणे तयार होतो आणि हा जो कालावधी आहे, हा जो प्रवास आहे तो साधारण 10 ते 11 तासांचा असतो. मल शरीराबाहेर काढणं हे अपान वायूचं कार्य आहे आणि आयुर्वेद शास्त्रानुसार आपल्या शरीराचं एक घड्याळ असतं की ज्यानुसार सकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या शरीरामध्ये वातदोष चांगल्या प्रकारे काम करत असतो. त्यामुळे 6 वाजेपर्यंत जर का मल व्यवस्थितपणे तयार झाला तर तो अगदी सुलभरित्या शरीराबाहेर काढून टाकला जातो. पण त्यानंतर 6 ते 10 वाजेपर्यंत कफाचा काळ असतो आणि कफ हा चिकट असतो, अडकून ठेवण्याचं, बांधून ठेवण्याचं त्याचं काम असतं. तेव्हा जर का तुम्ही उठलात किंवा त्यावेळेला जर का मलप्रवृत्ती करायची असेल तर ती त्रासदायक ठरत असते आणि म्हणूनच रात्रीचं जेवण हे 7 जास्तीत जास्त 8 वाजेपर्यंत झालं पाहिजे. त्यातही पचायला अतिशय हलके पदार्थ, ज्वारीची नाचणीची भाकरी, मूगडाळीची खिचडी, त्यामध्ये चमचाभर तूप असं घेतलंच तर सकाळी पोट व्यवस्थितपणे साफ होतं. तुमचा दुसरा जो दिवस आहे तो देखील छान आणि फ्रेश उत्साहामध्ये जातो. आता बघूया दुसरा नियम. दुसरा नियम जाणून घेण्याआधी आपण थोडंसं अन्नपचन म्हणजे काय हे समजून घेऊयात. तर अन्नाचं पचन होतं म्हणजेच अन्न हे पचन संस्थेमध्ये पुढे पुढे ढकललं जाणं, म्हणजे जठरामध्ये लहान आतडे अन्नातील शरीराला पोषक असे घटक शोषले जातात. त्यानंतर तिथून मोठे आतडे की प्रामुख्याने जिथे मल तयार होतो आणि त्यानंतर त्याचा जो शेवटचा भाग आहे गुदद्वार, टोकापासून आपला जो मल आहे तो शरीराबाहेर काढून टाकला जातो. आणि ही प्रक्रिया जितकी फास्ट होईल तितक्या चांगल्या प्रकारे शरीरामध्ये मल नेहमी तयार होतो. आतडे म्हणजे लांबलचक पाईपा आहेत आपल्या शरीरातल्या, तर यातून अन्न पुढे पुढे ढकलत जाण्यासाठी आपल्या शरीरामध्ये कुठलीही मोटर नाही आहे किंवा बाहेरून फोर्स आणि आपण त्याला देत नाही, तर हे कार्य होत होतं ते आपल्या पोटाचे स्नायू आकुंचन आणि प्रसरण पावतात की ज्याच्यातूनच अन्न हे पुढे पुढे ढकललं जातं, त्यालाच पेरिस्टाल्टिक मुवमेंट असं म्हटलं जातं. आणि हे जितक्या चांगल्या पद्धतीने होईल तितकंच अन्नपचन व्यवस्थित होऊन मल चांगला तयार होतो आणि व्यवस्थितपणे तो बाहेर देखील टाकला जातो. वार्धक्य अवस्थेमध्ये आपल्याला पूर्ण शरीराची लवचिकता कमी झालेली असते, त्यामुळे स्नायूंचं देखील म्हणजे लवचिकता कमी होऊन या मुवमेंट्स कमी होत असतात. त्यामुळे वार्धक्य अवस्थेमध्ये अपचन, पोट साफ न होणं या तक्रारी वाढतात. म्हणून अगदी तारुण्य अवस्थेपासूनच आपण सर्वांनी जेवणानंतर लगेचच आडवं न पडता म्हणजे रात्रीच्या जेवणानंतर तर हा नियम सर्वांनी कटाक्षानं पाळायलाच हवा की 10 मिनिटं वज्रासनामध्ये बसावं. अगदीच शक्य नसेल तर साधी मांडी घालून बसू शकता. त्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी शतपावली म्हणजेच 100 पावलं जी आहे ती आपण नॉर्मल ज्या स्पीडने चालतो त्या स्पीडने, जेणेकरून अन्न हे लवकर खाली सरकेल, पुढे पुढे ढकललं जाईल आणि पचन व्यवस्थित होऊन मग पोट देखील व्यवस्थितपणे साफ होईल. त्यासोबतच जर का थोडासा व्यायाम सकाळच्या वेळेला चालणं असेल किंवा मग योगासनं करणं असेल, सूर्यनमस्कार करणं असेल, कपालभाती करणं असेल तर ते अतिशय उत्तम करता येतं. तर किमान एक नियम सर्वांनी पाळावा की जेव्हा टॉयलेटला जातात त्यावेळेला मलासन म्हणजे इंडियन टॉयलेट सीटचाच वापर करा. ही जी पोझिशन आहे ही यालाच आपण मलासन असं म्हणत असतो. जेव्हा पोट साफ व्हायचं असतं, मल बाहेर पडायचा असतो, त्यावेळेला आपल्या पोटावर आतड्यांवर थोडासा दाब पडणं आवश्यक असतं. म्हणजे अगदीच जर का तुम्हाला गुडघ्यांच्या त्रासामुळे वगैरे शक्य नसेल तर कमोड वापरत असताना सुद्धा पायाखाली स्टूल घ्या, जेणेकरून थोडासा दाब हा पोटावर पडेल आणि मग त्रास आहे तो कमी होईल. आणि इतर वेळेला सुद्धा बसत असताना सोफा खुर्चीचा वापर न करता जमिनीवरती मांडी घालून बसायचा प्रयत्न करा. जेवण करत असताना तर डायनिंग टेबल जी आहे ती पाश्चात्य संस्कृतीची देण आहे, त्यामुळे आजकाल बरेचसे आजार हे आपल्यामध्ये सुद्धा वळतात. त्याचा वापर न करता भारतीय संस्कृती आपली सुखासन छान मांडी घालून बसून जेवण करा. यामुळे पोटाचे स्नायू ताणले जात नाहीत, ते रिलॅक्स अवस्थेमध्ये राहतात आणि अन्नपचन जे आहे ते व्यवस्थित होऊन पोट देखील व्यवस्थितपणे साफ होतं. तिसरा महत्त्वाचा नियम म्हणजे आतड्यांना वंगण म्हणून रोज आहारामध्ये किमान 1 ते 2 चमचे देशी गाईचं तूप घरी विरजण टाकून बनवलेलं जे साजूक तूप आहे ते आहारामध्ये घ्याच. तूप शक्य नसेल तर त्याऐवजी तुम्ही 1 चमचाभर कच्चं शुद्ध लाकडी घाण्याचं तेल जे असतं ते घेतलं तरी देखील चालेल. त्याच्याने कोलेस्ट्रॉल वगैरे अजिबातच वाढत नाही. आपले आतडे जे आहेत ते लांब लचक पाईप आहेत, तर मग त्यातून आणि खूप अरुंद अशी पाईप आहे तर त्यातून अन्न पुढे पुढे ढकलत जाण्यासाठी, त्याचं पचन व्यवस्थित होण्यासाठी त्याला वंगण हे तर हवंच असतं. पण आजकाल बरेच जण की वजन वाढतंय, कोलेस्ट्रॉल वाढतंय म्हणून आहार झिरो ऑइल कुकिंग, आहारातलं तेल तूप जे आहे ते पूर्णच बंद केलं जातं. परिणाम म्हणून आतडे कोरडे पडतात, मग पोट व्यवस्थित साफ होत नाही, आतड्यांची शक्तीच कमी होते. सांध्यांनासुद्धा त्यांची हालचाल व्यवस्थितपणे होण्यासाठी वंगण गरजेचं असतं, तर सांधेसुद्धा कोरडे पडून मग हालचाल करताना दुखतात, त्यातून कटकट असा आवाज येतो. तर हे टाळण्यासाठी आहारामध्ये थोडं तरी तेल, थोडं तरी तूप हे हवंच आणि त्यासोबतच आतड्यांना चिकटून बसतील असे ग्लुटनयुक्त मैद्याचे पदार्थ किंवा चॉकलेट, बिस्किट, वेफर्स हे सुद्धा खाणं टाळावं. यामुळे सुद्धा अन्न लवकर पुढे सरकत नाही. त्याऐवजी तंतुमय पदार्थ, फायबर्स रिच फूड, थोडंसं तोंडी लावण्यासाठी म्हणून रोजच्या जेवणामध्ये सॅलड, कधीकधी काकडी, कधीकधी बीट, कधी गाजर, किंवा मग कधी कच्चा टोमॅटो असं घेऊ शकता किंवा मग विविध प्रकारची फळं ही जी आहे ती सालीसकट घेता आली तर अजूनच जास्त त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला होत असतो पोट साफ होण्यासाठी. आता हे सर्व नियम जे आहे आपल्याला किमान 21 दिवस सलग पाळायचे आहेत. एकदा शरीराला याची सवय लागली, त्याचे रिझल्ट दिसायला लागतील की कायमस्वरूपीच आपल्या शरीराला ही सवय लावून घ्यायची आहे. आणि औषधं म्हणून आपण काय घेऊ शकता तर बघा, काळे मनुके जे आहे ते किमान 10 ते 12 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि या बियांसकट आपल्याला अन्नपचन होण्यासाठी बियांसकट हे आपल्याला खाऊन घ्यायचं आहे. याच्यामुळे पोट साफ होतं चांगल्या पद्धतीने. अजून एक कपभर चांगलं गरम दूध जे आहे, पाव चमचा सुंठ टाकून आपल्याला सुंठ पावडर टाकून ते दूध घ्यायचं आहे. याच्यामुळे मलभेदन करणारी क्रिया घडते आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्ही देशी गाईचं चमचाभर तूपसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे 3 नियम पाळायचे आहे, ज्याने आपल्याला त्याचा खूप चांगला रिझल्ट जो आहे तो बघायला मिळेल. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.